हॅलो मामी, कशा आहे तुम्ही? काय चाललं?
चाललं बाई, आम्ही घाटशेंद्र्याला राहतो.
हाव का?
बाईला भेटायला आलो.
हाव का? सगळे एकत्र जमले मग, नणंद भावजाया, भाऊ,
त्यामुळे खूप आनंद.
हे मामा आहे, आई आहे, या मावशी आहे करंखेडच्या, हे मामा आहे घाटशेंद्र्याचे.
आम्ही घाटशेंद्राला राहतो आणि आम्ही सगळे एकत्र जमलो, आत्या बहिणी फुई भाऊ हे सगळे मिळून आमचं तुम्हाला आम्ही एकदम गोड बोलून आम्हाला एकदम खुशी झालो. पण हे लग्न कार्यामुळे आम्ही एकत्र आलो, आम्हाला खुशी आनंद.
आनंद झाला. खूप दिवसानंतर भेटले. आता कामामुळे भेटणं होत नाही. पहिले भेटायचे लहानपणी, एकत्र यायचे, खेळायचे, लहानपणीच्या आठवणी.
बरोबर आहे.
लहानपणीच्या आठवणी ताज्या होत्या.
हा, सांगा.
हा. कसं वाटतं मावशी भावाला भेटून?
आनंद वाटतो, छान वाटतं.